नमो बुद्धाय, जय भीम. बंधूंनो, महाराष्ट्र राज्यामधील जेवढ्या महानगरपालिका आहेत, नगरपालिका आहेत, नगर परिषदा आहेत, यामध्ये ब्रिटिशांच्या राजवटीपासून तर आज तगायत ज्या ज्या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आपली तन मन धन देऊन या महाराष्ट्रातील शहरांना सुजलम सुफलम बनवलं, अशा महापालिकेच्या प्रशासनाने आणि ह्या शासनाने ऐंशीच्या दशकापर्यंत ज्या महापालिका कर्मचाऱ्यांच्या मुलांना ज्या महापालिकेमध्ये रोजगार मिळत होता किंवा ज्याला वारसा हक्क मिळत होता, ज्याला आपण पिटिकेस म्हणतो, ती बंद केलेली होती आणि त्यामुळे की महापालिकेचा, नगरपालिकेचा कर्मचारी आणि त्यांची मुलं ह्यांचं भवितव्य फार अडचणीत आलं होतं. आणि ह्या प्रश्नावरती प्रामुख्याने म्युनिसिपल मजदूर युनियन, माननीय कामगार नेते दिवंगत शरद राव आणि इतर महापालिका नगरपालिकेमध्ये असणाऱ्या ज्या युनियन होत्या त्या सातत्याने ह्या मागणीला घेऊन शासनाशी प्रशासनाशी सातत्याने संघर्ष करत आलेले होते. बंधूंनो, माननीय शरदराव यांच्या नेतृत्वाखाली ह्या संपूर्ण कामगारांचा जो वारसा हक्क आहे, ज्याला आपण पिटेकेस म्हणतो, तो पूर्ववत व्हावा, पुन्हा चालू व्हावा म्हणून न्यायालयामध्ये मागणी केली होती आणि त्या मागणीला पाठपुरावा करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. अनेक युनियननी आपले प्रयत्न केलेले आहेत, परंतु सर्वात मोठा वाटा हा शरदराव कामगार नेते यांचा आहे. आणि हे अनेक वर्ष ह्या कामगारांच्या अग्रहक्काचा, वारसा हक्काचा, पिटेकेसीचा जो प्रश्न होता तो कोर्टामध्ये प्रलंबित होता आणि सध्याच आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी औरंगाबाद उच्च न्यायालयाने ह्या कामगारांच्या पाल्यांच्या प्रश्नाचा जो निर्णय हा खास कामगारांच्या बाजूने दिलेला आहे आणि जशी पूर्ववत वारसा हक्क किंवा पीटीकेस मिळत होती, ज्या चतुर्थी कामगारांना, मग तो कामगार ड्रेनेजचा असो, रोडचा असो, रिपेअर खात्याचा असो किंवा हॉस्पिटलमधील जे आया आहेत, वॉर्ड बॉय आहेत, मशानामधले कामगार आहेत, कत्तलखान्यामधले जे कामगार आहेत, मलेरियाचे कामगार आहेत, या अनेक खात्यामधील जो कामगार वर्ग आहे की जो सदैव घाणीशी किंवा आपल्या प्राणाच्याही पेक्षा पुढे जाऊन ह्या महापालिकेची नगरपालिकेची सेवा करत आलेला आहे, या कामगारांच्या मुलांना एक फार आनंदाची गोष्ट आहे. माननीय न्यायालयाने कामगारांची बाजू घेऊन महाराष्ट्र शासनाला आदेश दिलेला आहे की ह्या थांबलेल्या ज्या पीटीकेस आहेत, जे वारसा हक्क आहेत, जे अग्र हक्क आहे, ते सरसकट प्रत्येक कामगाराचा एक मुलगा किंवा एखादा वारस जो असेल, मग मुलगी असो पत्नी असो, त्यांना मिळावा हा आदेश दिलेला आहे. माननीय न्यायालयाचं आम्ही DISHA SOCIAL MEDIA आणि रिपब्लिकन सेना माननीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या वतीने अभिनंदन करतो, आभार मानतो. कारण हा जो निर्णय हा फार महत्त्वाचा आहे, ह्या बेरोजगारीवरती मात करणारा निर्णय आहे आणि ज्याने शेकडो वर्ष नगरपालिका महानगरपालिकेच्या कचऱ्यामध्ये घाणीमध्ये आपलं आयुष्य खपवलं त्यांच्यासाठी हा फार महत्त्वाचा विषय आहे. परंतु प्रश्न असा आहे, न्यायालयाने जरी महाराष्ट्र शासनाला आदेश दिला असेल तरी आता ह्या महाराष्ट्र शासनातले जे शासनकर्ते आहेत किंवा त्या शासनकर्त्यांचे जे सल्लागार आहेत, सल्ला देणारे जे प्रशासकीय अधिकारी, जे I S अधिकारी आहेत, ह्यांच्या मानसिकतेवरती अवलंबून आहे. कारण ह्या विषयाचा गंभीरपूर्वक विचार करून पुढची कारवाई जी आहे ती त्वरित चालू करून शासनाला ह्या लोकांच्या जीवे मरणाच्या प्रश्नावरती किती सक्रिय करतात हा भाग आहे. परंतु काही का हो की आता न्यायालयाने आदेश दिल्याप्रमाणे ह्या महाराष्ट्र शासनाच्या सत्तेवर कोणताही पक्ष असो, मग ह्या चतुर्थ श्रेणी कामगारांच्या भवितव्याच्या पॉझिटिव्ह असो या निगेटिव्ह असो, कोर्टाचा निर्णय म्हटल्यानंतर त्यांना आज नाही उद्या अंमलबजावणी करणे घटनात्मक जरुरीचं आहे आणि ते होईल. सर्व महापालिकेच्या कामगारांनी, आजी माजी कामगारांनी ही चांगली चर्चा ऐकावी, याचा बोध घ्यावा आणि जास्तीत जास्त आपल्या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना ही बातमी पोचवावी, शेअर करावी आणि आपले महापालिकेचे जे जे माजी कामगार आहेत किंवा जे मयत कामगार आहेत त्यांच्या वारसानी त्यांचे जे काम केलेल्याचे जे पुरावे आहेत ते पुरावे जास्तीत जास्त निगडीत करून शोधून ठेवावेत आणि जेव्हा ह्या महापालिकेचा नगरपालिकेचा आदेश येईल तेव्हा त्या कागदपत्राची पूर्तता करावी, एवढीच विनंती आहे. हा विषय गांभीर्याने घ्यावा, कारण हा आपल्या प्रत्येक महापालिकेच्या कामगारांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, मुलांच्या भवितव्याचा आहे, याची नोंद घ्यावी. नमो बुद्धाय, जय भीम.